नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शनिवार दिनांक 5 एप्रिल रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास सांगवी तालुका मावळगावच्या हद्दीत वडगाव मावळ ते सांगवी रोडच्या कडेला अनुष्का हॉटेलजवळ फिर्यादी संकेत मारुती तोडकर, वय वर्ष 29 व त्याचा चुलत भाऊ नवनाथ तोडकर, राहणार सांगवी तालुका मावळ हे स्कूटीवर बसून गावच्या यात्रेच्या वर्गणीचा हिशोब करीत असताना आरोपी शिवराज बंडू जाधव, राहणार सांगवी तालुका मावळ याने त्याच्या बहिणीशी पळून जाऊन लग्न केल्याचा राग मनात धरून त्याचे साथीदार यश अजय जाधव, वय वर्ष 22, राहणार सांगवी तालुका मावळ, विशाल पाथरवट, राहणार वडगाव मावळ यांच्याशी संगनमत करून तिघा आरोपींनी मोटारसायकलवर येऊन संकेत याच्या स्कूटीला धडक देऊन खाली पाडले. त्यानंतर आरोपी शिवराज व यश यांनी त्यांच्या हातातील कोयत्याने फिर्यादी यांच्या दंडावर, पोटरीवर, हाताच्या अंगठ्यावर व खांद्यावर वार केले. तर आरोपी विशाल याने त्याच्या हातातील लोखंडी रॉडने फिर्यादीच्या डोक्यावर, पाठीवर व मानेवर वार करत त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. म्हणून संकेत तोडकर याच्या फिर्यादीवरून वडगाव मावळ पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 129/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 109, 3(5), आर्म ॲक्ट 425 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक कुमार कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार डोईजड पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.